नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती नुकताच स्टार प्रवाह पुरस्कार दोन हजार पंचवीस हा थाटामाटात पार पडलेला आहे. यामध्ये सर्व कलाकारांना कोणते ना कोणते पुरस्कार मिळाले आहेत, पण यामध्ये ठरलं तर मग या मालिकेतील मुख्य अभिनेत्री सायली म्हणजेच जुही गडकरी हिला कोणताच पुरस्कार मिळाला नाही. तर याबद्दल काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका टी आर पीमध्ये पहिल्या स्थानावर आहे. तसेच सायलीची प्र- लोकप्रियता इतर अभिनेत्रींपेक्षा जास्त आहे, तरीसुद्धा सायली हिला कोणताच पुरस्कार देण्यात आला नाही. त्यामुळे चाहते प्रचंड भडकले आहेत. सायलीला एकही पुरस्कार मिळाला नाही. नावापुरती ठरलं तर मग या मालिकेला एक पुरस्कार दिला. ठरलं तर मग या मालिकेतल्या कोणत्याच कलाकाराला कोणताच पुरस्कार मिळाला नाही. किमान सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार सायलीला तरी द्यायचा, तीच या पुरस्काराची खरी हकदार आहेत. तुम्ही आमच्या सायलीवरती अन्याय केलाय, तिच्यामुळेच स्टार प्रवाह चॅनल चालतोय, यासारखे अनेक comments करत प्रेक्षक आता स्टार प्रवाह या वाहिनीवरती भडकलेले आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते सायली म्हणजे जुही गडकरी हिला कोणता पुरस्कार मिळाला हवा होता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मालिका विश्वातील अशाच रंजक माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.